मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया श्री स्वामी समर्थ यांच्या नावावरून मुलांची 35 नावे अर्थासहित. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे स्वामी. स्वामी नावाचा अर्थ आहे हृदयात स्वामी असलेला. समर्थ. समर्थ नावाचा अर्थ आहे सक्षम आणि शक्तिशाली. तीर्थराज. तीर्थराज नावाचा अर्थ आहे पवित्र स्थानाचा राजा. दत्तराज. दत्तराज नावाचा अर्थ आहे दत्तात्रेयांचे राजस्वरूप. दत्तेश. दत्तेश नावाचा अर्थ आहे दत्तात्रेयांचे रूप. तेजस. तेजस नावाचा अर्थ आहे प्रकाशमान. चैतन्य. चैतन्य नावाचा अर्थ आहे उत्साह, जीवनशक्ती. भक्तेश. भक्तेश नावाचा अर्थ आहे भक्तांचा स्वामी. प्रसाद. प्रसाद नावाचा अर्थ आहे देवाचा आशीर्वाद. समर्थानंद. समर्थानंद नावाचा अर्थ आहे समर्थाचा आनंद. भक्तिश्री. भक्तिश्री नावाचा अर्थ आहे भक्तीमधील श्रीमंती. स्वामीराज. स्वामीराज नावाचा अर्थ आहे स्वामींचा राजा. चैतन्यराज. चैतन्यराज नावाचा अर्थ आहे जीवनशक्तीचा राजा. स्वरूपेश. स्वरूपेश नावाचा अर्थ आहे सुंदर स्वरूपाचा राजा. सद्गुरू. सद्गुरू नावाचा अर्थ आहे खरा गुरु. योगराज. योगराज नावाचा अर्थ आहे योगाचा राजा. साई सार्थक. साई सार्थक नावाचा अर्थ आहे चांगले कार्य. संकल्प. संकल्प नावाचा अर्थ आहे दृढ निश्चय. स्वामीकांत. स्वामीकांत नावाचा अर्थ आहे स्वामींचा प्रिय. सत्यराज. सत्यराज नावाचा अर्थ आहे सत्याचा राजा. समर्थेश्वर. समर्थेश्वर नावाचा अर्थ आहे समर्थांचा ईश्वर. आरुषराज. आरुषराज नावाचा अर्थ आहे पहाटेचा राजा. धर्मेश्वर. धर्मेश्वर नावाचा अर्थ आहे धर्माचा स्वामी. प्रियदत्त. प्रियदत्त नावाचा अर्थ आहे प्रिय भेट. सिद्धनाथ. सिद्धनाथ नावाचा अर्थ आहे सिद्धीचा स्वामी. अमृतानंद. अमृतानंद नावाचा अर्थ आहे अमृताचा आनंद. कृपा. कृपा नावाचा अर्थ आहे दया. ईशान. ईशान नावाचा अर्थ आहे ईश्वराचा अंश. आर्यमान. आर्यमान नावाचा अर्थ आहे प्रतिष्ठित. दत्तेश्वर. दत्तेश्वर नावाचा अर्थ आहे दत्तात्रेयांचे श्रेष्ठ रूप. श्री दत्त. श्री दत्त नावाचा अर्थ आहे श्रीमंत दत्तात्रेय. स्वयंश. स्वयंश नावाचा अर्थ आहे स्वतःच तेजस्वी. हृदयेश. हृदयेश नावाचा अर्थ आहे हृदयात वसणारा. सार्थक. सार्थक नावाचा अर्थ आहे सफल होणे. सात्विक. सात्विक नावाचा अर्थ आहे पवित्र विचारांचा.
आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे नाव आले असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.